नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दहिवडी येथे आपण आलेलो आहे. माण तालुका वंचित बहुजन आघाडीच्या वतीने 26 जून रोजी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती साजरी करण्यात येणार आहे आणि या कार्यक्रमाचे आयोजन करण्यासाठी आज वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. वंचित बहुजन आघाडीचे माण तालुका सल्लागार बाळासाहेब रणपिसे, त्याचबरोबर माण तालुका वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष युवराज भोसले, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते बाळासाहेब जगताप आज आपल्यासोबत आहेत. तर आपल्याला सल्लागार बाळासाहेब रणपिसे भाऊ आपल्याला या कार्यक्रमाचे नियोजन कशा पद्धतीने केलेलं आहे किंवा का ही जयंती साजरी करण्यात येणार आहे या संदर्भात आपल्याला माहिती देणार आहेत. भाऊ, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वप्रथम स्वागत. आणि 26 जून रोजी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती तुम्ही साजरी करत आहात, तर कशा पद्धतीने तुम्ही या जयंतीच्या कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे?
धन्यवाद. मी बाळासाहेब रणपिसे, सल्लागार, वंचित बहुजन आघाडी, माण तालुका. 26 जून रोजी राजर्षी शाहू महाराज यांची जयंती येत आहे आणि ही जयंती मोठ्या प्रमाणावर साजरी झाली पाहिजे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की शाहू महाराजांची जयंती ही प्रत्येकानं सण आणि उत्सवासारखी साजरी करावी, कारण शाहू महाराजांचं कार्य हे खऱ्या अर्थानं लोकांच्या कल्याणाचं कार्य होतं, रयतेच्या कल्याणाचं कार्य होतं. असं हे एकही क्षेत्र नव्हतं की ज्या क्षेत्रामध्ये शाहू महाराजांनी पुढाकार घेऊन काम नाही केलेलं. म्हणजे एकूण सर्व लोकांचं शिक्षण, शेतकऱ्यांचं हित, कामगारांचं हित, भटक्या विमुक्तांचं पुनर्वसन, कलेला प्रोत्साहन आणि स्त्रियांच्या उन्नतीचं, ह्या सगळ्या बाबीवर शाहू महाराजांचं कार्य आपल्याला पाहायला मिळतं. एकतर तो काळ असा होता की मुलांना शिक्षणासाठी पाठवलं जात नव्हतं. एक जात व्यवस्था, वर्णव्यवस्थेच्या नावाखाली जो समूह शिक्षणापासून वंचित आहे अशा समूहानं शिक्षणाच्या प्रवाहात यावं म्हणून प्राथमिक शिक्षणाचा कायदा करणारं या महाराष्ट्रातलं आणि या देशातलं ते पहिलं राज्य होतं. एवढ्यावरच ते थांबले नाहीत. जर मुलं शिक्षणाला आली नाहीत तर पालकांना 1 रुपया दंड त्या काळी आकारला जात होता आणि त्यामुळे शिक्षणाचं प्रमाण त्या करवीर नगरीमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढलं. शेतकऱ्यांच्या हितासाठी राधानगरीचं धरण केलं.
शेतकऱ्यांना आधुनिक शेती करता यावी म्हणून वेगवेगळ्या यंत्रांचं प्रदर्शन भरवलं, आधुनिक शेतीला प्रोत्साहन दिलं. हेच काय, चहाचे मळे सुद्धा फुलवले आणि करवीरचा चहा हा संपूर्ण जगामध्ये प्रसिद्ध असणारा चहा होता. व्यापाऱ्यांसाठी इस्लामपूरची पेठ वसवली, व्यापाऱ्यांना प्रोत्साहन दिलं. त्याचबरोबर भटक्या जाती ज्या होत्या, पारधी होते, त्यानंतर भिल्ल होते, अशा लोकांना त्यांनी त्यांचं पुनर्वसन केलं. चोऱ्या माऱ्या बंद कराव्यात त्यांनी म्हणून स्वतःच्या खाजगी सेवेमध्ये रखवालदार म्हणून कारखान्यामध्ये, शिखार विभागामध्ये, ह्या सगळ्या विभागामध्ये ह्या भटक्या विमुक्तांची सोय केली, त्यांचं पुनर्वसन केलं आणि भटक्यांना वसाहत बांधून देऊन त्यांना स्थिर करण्याचं काम शाहू महाराजांनी केलेलं आहे. कलागुणांच्या बाबतीमध्ये त्यांनी कुस्तीला खूप मोठं प्रोत्साहन दिलं, संगीताला प्रोत्साहन दिलं. चित्रपट निर्मितीचं पहिलं कार्य हे कोल्हापुरातून सुरू झालं. म्हणजे चित्रपट, नाटक, कला, क्रीडा सगळ्या गोष्टींना प्रोत्साहन देण्याचं काम राजर्षी शाहू महाराजांनी केलेलं आहे. इतक्यापर्यंतच नाही की एक काळ असा होता की ज्या वेळेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्लेगनं थैमान घातलं होतं, त्या काळी शाहू महाराजांनी पहिल्यांदा आपल्या राज्यामध्ये प्लेगच्या विरोधातलं पथक, एक खास शाखा तयार केली आणि आपल्या राज्यातला एकही मृत्यू प्लेग म्हणून होणार नाही अशी काळजी घेणारा हा लोककल्याणकारी राजा होता. एकूणच शाहू महाराजांचं एक काम जर पाहिलं म्हणजे जाती व्यवस्था प्रखर असताना, शिवाशिवीचा प्रकार असताना त्या काळामध्ये गंगाराम कांबळे नावाच्या गृहस्थाला, एका मातंग समाजाच्या माणसाला गंगाराम कांबळ्यांना हॉटेल काढून दिलं आणि त्या हॉटेलामध्ये स्वतः चहाला घेऊन चहा प्यायला जात असत. मातंग समाजाच्या माणसाला शिलाई मशीन दिल्या, त्याच्याकडे धंदा होणार नाही, कोणी येणार नाही म्हणून राजवाड्यातल्या सगळी कपडे ही शाहू महाराजांनी तिथं शिवण्यासाठी पाठवली. अशा पद्धतीनं प्रत्यक्ष कृतीतून त्यांनी जातीभेदाच्या विरोधात काम केलेलं आहे. एवढंच काय, एका पारध्यानं त्यांच्यासाठी आणलेला ससा ज्यावेळेला ते जेवायला बसले त्यावेळेला ज्यानं ससा मारला त्या पारध्याला आपल्या शेजारी जेवायला बसवणारा असा हा राजा होता. शाहू महाराजांचा शिक्षणावर एवढा भर होता की वेगवेगळ्या ठिकाणी शाळा मुलं बसवली जात होती वेगवेगळ्या जातीची. त्यांनी सक्तीनं सर्व मुलं एकाच वर्गात बसतील अशा पद्धतीचं काम केलं. आणि कोल्हापूर शहर हे वसतिगृहांचं शहर म्हणून प्रसिद्ध होतं. वेगवेगळ्या जातीसाठी वेगवेगळी वसतिगृह काढली आणि मुलांना शिक्षण घेता यावं म्हणून त्यांनी खूप मोठं काम केलेलं आहे. आणि आरक्षणाच्या बाबतीमध्ये जर म्हटलं तर शाहू महाराजांना आरक्षणाचं जनकच म्हटलं जातं. पण त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन असा आहे की आरक्षण म्हणजे काय, महारामांगांना त्या काळच्या किंवा अनुसूचित आजच्या अनुसूचित जातीला एवढंच आरक्षण दिलं, ही जी भूमिका आहे ही भूमिका चूक आहे.
50% आरक्षणामध्ये मराठा समाजासह सर्व समाजाचा समावेश होता आणि तीच भूमिका आजही शाहूंच्या विचाराची वंचित बहुजन आघाडी घेते. ओबीसींना त्यांच्या हक्काचं आरक्षण मिळालं पाहिजे, मराठ्यांना त्यांच्या हक्काचं आरक्षण मिळालं पाहिजे आणि एकूणच ह्या सर्व वर्गाचा आर्थिक सामाजिक विकास होऊन त्यांना राजकीय सत्ता मिळाली पाहिजे, ही वंचित बहुजन आघाडीची भूमिका आहे. त्यामुळं ज्या पद्धतीने शाहू राजांनी आपल्या भूमिका घेतलेल्या आहेत तीच भूमिका वंचित आघाडी घेऊन चाललेली आहे. म्हणून शाहू हे रयतेचे राजे आहेत, ते लोकनायक आहेत. अशा लोकनायकाची जयंती प्रत्येक गावोगाव बहुजन वर्गानं मोठ्या प्रमाणावर साजरी करावी.
आता आपल्या माणदेश भूषणशी बोलत आहेत माण तालुका वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष युवराज भोसले. कार्यक्रम कुठे ठेवलेला आहे आणि कशा पद्धतीने साजरा होत आहे या संदर्भात ते आपल्याला माहिती देत आहे.
सर्वांना जय भीम. दहिवडी येथे 26 जून रोजी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती आपण दुपारी 12 वाजता कार्यक्रमाचं नियोजन आपण ठेवलेलं आहे. तरी सर्व वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी व तालुक्यातले सर्व वेगवेगळ्या विंगचे कार्यकर्त्यांनी ह्या जयंतीला उपस्थित राहून मोठ्या संख्येनं आपल्याला शाहू महाराजांची जयंती दहिवडी येथे साजरी करायची. तर सर्वांना मी आवाहन करतो की सर्व कार्यकर्त्यांनी दुपारी 12 वाजता रेस्ट हाऊस या ठिकाणी उपस्थितीत राहून आपल्याला कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं साजरा करायचा आहे. जय भीम.